चोर सरकार म्हणून मी म्हणेल लुटारू सरकार बनेल अध्यक्ष महोदय या संदर्भातली चौकशीचे आदेश आपण तिथून द्या मुंबई वाचवा हा जोडून विनंती आहे हा धा दा पुरी मुंबई साफ करतोय त्याला राज्याचे प्रमुख अरे हे काय चाललंय राज्याचे प्रमुख पाठीशी घालतात अध्यक्ष महोदय महोदय मी आपल्या परवानगीने मुंबई सगळी मुंबई विकली जात आहे बिल्डरच्या घशात मुंबई घातली जात आहे अध्यक्ष महोदय काय होईल मुंबईचा आपण मुंबईचे लोकप्रतिनिधी आहात मोक्याच्या जागा अदानीला दिल्या जात आहेत काल अध्यक्ष हो मोदय आजचा नुकताच आलेला आहे जी आर त्यामुळे सभागृह सुरू असताना येते आहे याच्या संदर्भातला खुलासा सरकारनं करण्याची आवश्यकता आहे आम्ही ज्यावेळेस म्हणतो भ्रष्टाचाराचे आरोप करतो त्यावेळेस आम्ही सती पतिव्रता असल्यासारख्या गोष्टी सरकार करते आणि स्वतःला चिट म्हणून घेते खोटा नेरेटिव्ह सेट करते म्हणून सांगते अध्यक्ष मोदय हो दुग्ध विकास विभागाची जवळपास साडे आठ हेक्टर जागा अध्यक्ष महोदय ही जागा अदानीच्या आघषात घातली अध्यक्ष महोदय या जागेची किंमत वीस हजार कोटी रुपये आहे पंचवीस टक्के केवळ त्याच्यामध्ये सवलतीच्या दरानं रेडी रेकनरच्या कोण लागलाय हा कोणाचा पोसिंदा आहे हा कोणाला किती पैसे देतो आहे तुम्हाला अध्यक्ष महोदय आपण पाहतात आपण वाचवा मुंबईला सर्व मुंबई घशात घालताय आहे राज रोजपणे मुंबई लुटली जात आहे कोण वाचवल हो या मुंबईला अध्यक्ष महोदय या धारावी प्रकल्पामध्ये अध्यक्ष महोदय पूर्वी साडेपाचशे एकर जागा दिली त्यानंतर अध्यक्ष महोदय एक हजार दोनशे तीन एकर जागा यामध्ये अध्यक्ष महोदय दुसरा महत्वाचा विषय की मिठागराच्या जागेच्या संदर्भात एक इंच सुद्धा जागा दिली नाही म्हटली मिठागराची जागा एक इंच जागा दिली नाही म्हटली अध्यक्ष महोदय आणि भाजपच्या नेत्यांनी ज्यांना कधी आणि स्पष्ट बोलता येत नाही असा नेता जरा तो तरच बोलतो असा नेता त्यांनी सांगितलं एक इंचही नाही पण या मिठागराची जागेचा जागे आदेश काढला गेला आणि ती जागा त्याच्यात घातली गेली अध्यक्ष महोदय मला या सर्व सभागृहामध्ये आपण सर्व महाराष्ट्राच्या विकासासाठी महाराष्ट्राच्या रक्षणासाठी महाराष्ट्राच्या लोकांना न्याय देण्यासाठी आपण अध्यक्ष इथे उपस्थित आहोत मी आपल्याला विनंती करतोय अध्यक्ष महोदय की या मुंबईची मुंबई, मुंबई घशात घालणाऱ्या कुर्ला जमीन ही जी दुग्ध शाळेची जमीन आहे दोन सर्वे नंबर दोनशे एकवीस एकोण एकोणतीस साडेआठ हेक्टर जागा आहे दहा जून दोन हजार चोवीस रोजी एकाच दिवशी सदर जमीन पशुसंवर्धन विभाग महसूल विभाग आणि अदानी हस्तांतर झाली सदर विभाग जमीनचे मूल्यांकन व्हॅल्युएशन जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय जमिनीचा हे पैसा आहे जमिनीचं मूल्यांकन पाहिल्यास त्यामध्ये ही जमिनीची मूळ किंमत अंदाजे वीस हजार कोटी रुपये आहे आणि याला विरोध केला म्हणून तुकाराम मुंडे ज्ञान बा हरी तुकाराम घरी बोला भजन कीर्तय बाणबा तुकाराम करताय आणि मूर्ख म्हणत आहे लोकांना महाराष्ट्राला फसवताय सोंग आरेपणा करून सोंग दाखवून ठोंग दाखवून तुकारामला का घरी पाडवला अध्यक्ष मोदय त्याची नोट काय आहे सभागृहापुढे आली पाहिजेत ही नोट आना उघड करा दम असेल तर तुमच्यामध्ये ठेवा सभागृहाच्या पुढे ठेवा पटलावर दम असेल तर ठेवा जन्मा जन्मा करत बसताय मूर्ख बनवा महाराष्ट्राला म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय या जमिनी घशात घालणाऱ्या चोरांना चोर सरकार म्हणून मी म्हणेल लुटारू सरकार म्हणेल अध्यक्ष महोदय या संदर्भातली चौकशीचा आदेश आपण तिथून द्या मुंबई वाचवा हात जोडून विनंती आहे मुंबई साफ करतोय त्याला राज्याचे प्रमुख अरे हे काय चाललंय राज्याचे प्रमुख पाठीशी घालतात अध्यक्ष महोदय तुम्हाला विनंती आहे ही मुंबईतल्या सगळ्या जमिनी हे दोन प्रकरण आले उद्या पुन्हा दोन चार प्रकरण एक एक प्रकरणाची यादी काय आज आर पास सगळ्या म्हणजे एम एस सी पासून पण माझी विनंती तुम्हाला आहे कि या ठिकाणी या चौकशीचे आदेश आपण द्यावेत चोरांचा बाजार भरलाय लुटारूंचा बाजार भरलाय अध्यक्ष भ्रष्टाचार करून मुंबई साफ केली जात आहे महानगरपालिका साफ केली जात अध्यक्ष की काय चाललंय या राज्यामध्ये कुठे चाललंय मुंबईचं नाव लौकिक आणि अशा पद्धतीने जर हे हो होत असेल तर अध्यक्ष महोदय मला तुम्हाला हा जोडून विनंती आहे तुम्ही रक्षण करावं अशी मागणी मी या निमित्तानं अध्यक्ष महोदय करतोय अध्यक्ष महाराज भीम नगर मध्ये ज्या सहाशे पंचावन घराला उद्ध्वस्त करून बुल्डोज चढवून त्या मागासवर्गीयाना बेघर केलं होतं अध्यक्ष महाराज तुम्ही सरकारला आदेश दिले होते की आपण तातडीनं याच व्यवस्था करावी मी आपण सांगितलं की काही इकडे घर आहेत तिथं व्यवस्था करावी महानगरपालिका सांगते की आमच्याकडे अशी व्यवस्था नाही माझं आपल्याला अध्यक्ष महाराज बिल्डरांच्या बरोबर सरकार असेल तर जाऊ द्या पण अध्यक्ष महाराज तुमच्या तुमच्या आदेशाचंही पालन हे सरकार करत नसेल तर मी आपल्याला अध्यक्ष महाराज सांगतो की जसा अदानीचा विषय आहे तसं या अंदानीचा इशू आहे आपण आदेश देऊन सुद्धा सरकार पालन करत नाही आणि मागासवर्गीय लोकांना पाण्यात ठेवते आहे आज संध्याकाळी मला अध्यक्ष महाराज तुमच्या आदेशाचं पालन करत तुमच्या तुमचा पॉवर काय तुमचा पॉवर काय या सरकारला सांगा अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज माझा विषय पूर्ण सभागृहात या, या संदर्भातली माहिती मांडलेली आणि ही माहिती दिल्यानंतर त्यांनी ज्या लोकांची झोपडी तोडण्यात आली आणि ज्यांना बेघर झालेले त्यांची व्यवस्था पावसाळी दिवसात शासनाने शेल्टर्स जे बांधलेले आहेत त्यात करावी अशा निर्देश इकड या चेअर मी दिलेले या संदर्भात कोणती कारवाई केली आहे काय कारवाई केली आहे या संदर्भातला अहवाल शासनाने उद्या संध्याकाळपर्यंत सादर करावा बलिदान मुंबई वाचवली अध्यक्ष महोदय त्या हुतात्म्याच्या संदर्भात त्यांचा अपमान आहे मुंबई विकण्यामध्ये शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या अशासकीय कामकाजाबाबत घोषणा शुक्रवार दिनांक पाच जुलाई दोन हजार चोवीस रोजी